या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
रत्नागिरी नगर परिषदेत अधिकाऱ्यांच्या गैरकारभाराचा निषेध करण्यासाठी आणि विविध जनहितार्थ मागण्यांसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमार्फत रत्नागिरी नगर परिषदेवर भव्य मोर्चा काढला. अधिकाऱ्यांच्या गैरकारभाराची वरात नगर परिषदेच्या दारात अशी गगनभेदी घोषणांनी रत्नागिरी शहर दुमदुमत गेलं. मनसेचं महिला पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. त्यांच्या हातात विविध मागण्यांचं फलक होतं.
मनसेच्या मागण्यांमध्ये महिलांना मोफत स्वच्छतागृह उपलब्ध करून देणे, सांडपाण्यामुळे होणारे समुद्र प्रदूषण तात्काळ थांबवणे, घनकचरा प्रकल्प सुरू करणे, शहरातील अंतर्गत खराब रस्ते दुरुस्ती न करणे, गटारांची दुरावस्था, फुटपाथवरील फेरीवाल्यांचं अतिक्रमण, शाळांची दुरावस्था, मारुती मंदिर सर्कलमधील पुतळ्यांचे ऑडिट करणे, शहरातील झाडांची होणारी कत्तल, खासगी विकासक अधिकारी यांचे संगनमत आणि त्यातून होणारे भूखंडाचे भ्रष्टाचार आदी प्रकरणांकडे लक्ष वेधण्यासाठी भव्य मोर्चा काढण्यात आला. मुख्याधिकारी बैठकीसाठी जिल्हाधिकारी कार्यालय इथं होते, ते तोपर्यंत येत नाहीत जोपर्यंत इथून हटणार नाही अशी भूमिका घेत सर्व मोर्चेकऱ्यांनी नगर परिषद आवारामध्ये घेराव घालून घोषणाबाजी केली. मुख्याधिकारी आल्यानंतर त्यांना जिल्हाध्यक्ष अविनाश सौंदळकर, अरविंद मालाडकर यांनी मागण्या काय आहेत याची माहिती दिली. आगामी 15 दिवसात कारवाई न झाल्यास याहीपेक्षा जहाल आंदोलन करावे लागेल असा इशारा दिला. मनसेच्या मोर्चामुळे रत्नागिरी नगर परिषदेच्या कामकाजावर आणि अधिकाऱ्यांच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. यावेळी अविनाश सौंदळकर, अरविंद मालाडकर, सचिन शिंदे, महेंद्र गुळेकर, बाबा भाटकर, रुपेश चव्हाण, गौरव चव्हाण, शैलेश मुकदम, सुष्मिता सुर्वे, संपदा राणा, गीता गोसावी, काजल गोसावी, सरदार गोसावी इत्यादी सैनिक उपस्थित होते.
गेले 1-1.5 वर्ष आमचे उपजिल्हाध्यक्ष जे असतील, तालुकाध्यक्ष असतील, आमचे सहकारी मित्र असतील, गुळेकर असतील आणि सर्व पदाधिकारी आम्ही या रत्नागिरीच्या विकासात्मक त्या कामाची दखल घेऊन आपण विकास कसा होईल या मार्गाने आम्ही प्रयत्न करत होतो. परंतु इथे बिल्डर लॉबी असेल, नगरपालिका असेल, वाढीव बांधकामं असतील, गटाराची लाईन असेल, सांडपाण्याचं समुद्रात पाणी टाकलं जातं, असे अनेक प्रश्न घेऊन आम्ही नगरपालिकेकडे येत असतो. परंतु आमच्या तोंडाला पाणी पुसली जातात, करतो म्हणून सांगतात, कोणताही प्रश्न सोडवत नाहीत. याला जबाबदार पूर्ण इथले असणारे अधिकारी आणि अधिकार त्याच्या संगनमताने असणारे इथले बिल्डर असतील, तिथले ठेकेदार असतील, यांच्या संगनमताने रत्नागिरीचा विकास नाही भकास करण्याचा प्रयत्न चालू आहे. त्यासाठी आम्ही आंदोलन केलं आहे.
ह्याच्यापूर्वी जे वृक्षतोडीबद्दल आंदोलन घेतलं होतं त्या आरक्षणाचे काम बंद करायला नगरपालिकेला भाग पडलेलं आहे. आम्ही तिथे त्यांनी पत्र्याचं आवरण जे घातलं होतं ते पत्र्याचं आवरण काढून त्याला तिथे बांधकाम करण्यात अटकाव केलेला आहे. मुळात त्यांनी त्या बांधकामासंदर्भात कोणत्याही प्रकारची परवानगी नगरपालिकेकडे मागितलेली नव्हती. या गोष्टीचे अनेक खुलासे आम्ही आंदोलन केल्यानंतरच झालेला आहे आणि त्या सर्व प्रकल्पाला तिथे आता स्थगिती मिळालेली आहे.
आता आम्ही आंदोलन जे करतोय हे आंदोलन फक्त त्यांना सुरुवातीचा इशारा आहे.
जर आमची जी हा मागण्या 12-13 मागण्या आहेत या मान्य जर झाल्या नाहीत तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन मोठ्या प्रमाणात केलं जाईल, त्यांनी दखल घ्यावी.